या ठिकाणी येत असताना माझ्या अगोदर अवताडे साहेब आले असतील, भालके साहेब आले असतील, त्यांनी येऊन तुमच्याकडं मतं मागितली असतील, परंतु हे दोघेही मतं मागत असताना त्यांना आपण एक प्रश्न विचारणं खूप गरजेचं आहे की यापूर्वीच्या ज्या निवडणुका झाल्या त्यावेळेस त्यांना आपण सगळ्यांनी मतदान केलं होतं. म्हणजे मतदान केल्यानंतर त्यामध्ये आहे अनेक ग्रामीण भागामध्ये रस्ते नाहीत, खड्डेच खड्डे आहेत. तेवढा एक मेन रस्ता चांगला आहे, पंढरपूर, मंगळवेढा, सोलापूर, विजापूर, पण ज्या रस्त्याने रोज तुम्हाला जावं लागतं गावात, ते रस्ते अतिशय खराब आहे. अनेक गावात या ठिकाणी मी बोर्ड लावलेले बघितले. त्या बोर्डावर काय लिहिलंय की विद्यमान आमदारांनी 3,000 कोटी रुपयाचा निधी आणला. या मतदारसंघासाठी 3,000 कोटी रुपये आणले. परवा गेल्या 10-12 दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीस साहेब आले होते, त्यांनी सांगितलं अगोदर 3,000 कोटी दिले, आता परत 1,200 कोटी रुपये. म्हणजे दोन्हीची जर बेरीज केली त्यामध्ये 22 82 गावं, पंढरपूरची 22 गावं, अशी मिळून 104 गावं, तर 4,200 कोटी रुपये म्हणजे 104 हे जर केलं तर प्रत्येक गावाला जर पण मारापूरमध्ये 40 कोटी रुपये आहे. या ठिकाणी करावं लागेल. माझं या भागामध्ये संपर्क नाही. माझं नाव दिलीप धोत्रे, मी पंढरपूरचा आहे. पण मी कोण आहे तर मी एका शेतकऱ्याचा, एका शेतमजुराचा, एका मुलगा आहे, गरीब घरातला मुलगा आहे. परंतु अवताडे आणि भालकेपेक्षा जास्त शिकलेला आहे. त्या दोघांपेक्षाही माझं जास्त शिक्षण आहे. माझं शिक्षण MA English झाले. 13वीला, 14वीला, 15वीला इंग्रजी शिकवायला करतो. दिलीप धोत्रे कोण आहे? कोरोनाच्या काळामध्ये ज्यावेळेस सगळा गाव देश बंद पडला होता, गोरगरीब लोकांवर उपासमारीची वेळ आली होती, त्यावेळेस एक वर्ष मी पंढरपूरच्या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी अन्नधान्यापासून.
एक वर्ष मी त्या ठिकाणी सांभाळले. माझ्या स्वखर्चानं त्या ठिकाणी सगळ्यांना मदत केली. दिलीप धोत्रे कोण आहे? ज्यावेळेस गोरगरिबांना कोरोना व्हायचा, दवाखान्यात जायचे, गोरगरीब लोकांना सांगितलं जायचं, बेड शिल्लक नाही, खाट शिल्लक नाही. अनेक गोरगरीब लोकांचा पैशामुळे त्या ठिकाणी मृत्यू झालेला बघितला आहे. म्हणून मी स्वतः माझ्या पैशाने पंढरपूरला 150 खाटाचा दवाखाना चालू केला होता. पंढरपूर शहरातले सगळे रस्ते सगळीकडे खड्डे खड्डे पडले होते. आमदाराला वेळ नव्हता, आमदार गायब झाला, बारके सरकुलीला होते, कुणालाही वेळ नव्हता. त्यावेळेस या दिलीप धोत्रेंनी पंढरपूर शहरातले सगळे रस्ते माझ्या स्वखर्चाने केलेले आहेत. माझ्या स्वखर्चाने सगळे रस्ते केलेले आहेत. दिलीप धोत्रे कोण आहे? हिंदू स्मशानभूमी पंढरपूरची, मुस्लिम दफनभूमी पंढरपूरची, हिंदू स्मशानभूमी माझ्या पैशाने केली आहे, मुस्लिम दफनभूमी माझ्या पैशाने केली आहे. पाणी टंचाई निर्माण झाली, 50 टँकर भाड्याने लावून माझ्या पैशाने गावागावात पाणी द्यायचं काम केलं. वाडी वस्तीवर जायला रस्ता नाही, ते कुठल्या आमदार फंडाची, खासदार फंडाची वाट बघितली आहे. माणसं आली, ताबडतोब माझी मशिनरी पाठवून रस्ते करून दिलेले आहेत. वाड्या वस्तीवर पाण्याची टंचाई आहे, गावात पाण्याची टंचाई आहे, ताबडतोब माझ्या पैशाने बोर मारून देऊन त्या ठिकाणी लोकांना पाणी पुरवठा केला आहे. मंगळवेढा तालुक्यातील मुलगा मुलगी असेल, पंढरपूर तालुक्यातील मुलगा मुलगी असेल, शाळेला ऍडमिशन घ्यायचं आहे, कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं आहे, पण घरची परिस्थिती गरिबीची आहे, आर्थिक हालाकीची आहे. अशा हजारो मुलांना त्या ठिकाणी पैसे फी भरून, त्यांची फी भरून त्या ठिकाणी हजारो मुलांना मी ऍडमिशन घेऊन दिलेलं आहे. दवाखान्यात पेशंट ऍडमिट आहे, पेशंट आहे, असं कितीतरी पेशंट रोज मी सोडत असतो, रोज सोडत असतो. गरीबाच्या पोरीचं लग्न ठरलंय, गरीबाच्या पोराचं लग्न ठरलंय, करून देत असतो. मी सेवा करणारा माणूस आहे, 24 तास जनता चौकीत असणारा माणूस आहे. कुणाला कसली अडचण असली माझ्याकडे आलं तर त्याचा एका मिनिटात त्या ठिकाणी सोल्युशन काढून देणारा मी माणूस आहे. त्यामुळे माझी त्या तरुणांना विनंती आहे, माता भगिनींना विनंती आहे, शेतकऱ्यांना विनंती आहे, तुम्हाला कसली अडचण असू द्या माझ्याकडे या, त्याच्यावर मी सोल्युशन काढणारा माणूस आहे. माझी स्वतःची बँक आहे, मी एका बँकेचा चेअरमन आहे. त्यामुळे कुणाकुणाला उद्योग व्यवसाय करायचे असतील, छोटे मोठे उद्योग चालू करायचे असतील, शेतकऱ्यांना स्वतःची शेती डेव्हलप करायची असेल, महिलांना छोटे मोठे उद्योग करायचे असतील, माझ्याकडे या. 2 दिवसामध्ये कर्ज देण्याची व्यवस्था मी करतो, कारण माझी स्वतःची बँक आहे. माझ्यावर वकिलाची गरज नाही. कुठल्या कुठल्या सरपंचाला, कुठल्या कुठल्या तुम्ही माझ्याकडे कधी येऊ शकता. माझं म्हणणं आहे, एक वेळ माझ्याकडे पालकांकडे गेलाय, एकदा या गरिबांच्या बघा, 100% तुमचं काम होणार. जर एका हलपड्यात तुमचं काम नाही केलं तर मला कुणीच मतदान करू नका, पण एकदा माझ्याकडे बघा. इलेक्शन 20 तारखेला आहे. आज 9 तारीख आहे, अजून 10 दिवस शिल्लक आहेत. त्या 10 दिवसामध्ये उद्या परवा तेरवा माझं ऑफिस मुंबईला आहे, माझं ऑफिस पंढरपूरला आहे. त्या 2-3 दिवसात कधी तुम्ही तुमचं काम घेऊन या. मग ते तुमचं काम वैयक्तिक असू द्या, सार्वजनिक असू द्या, या गावात असू द्या, तुमचं काम कधी माझ्याकडे घेऊन या. एका मिनिटात तुमचं काम करून देणार. आणि जर तुमचं काम नाही करून दिलं तर 20 तारखेला मला मतदान करू नका. पण नंतर माझ्याकडे येऊ नका. मी काम करणारा माणूस आहे. मी भारताच्या अवतारासारखा गायब होणारा माणूस नाही. त्यामुळे काम करणाऱ्या माणसाला प्राधान्य द्या. नाती भुती पाहुणं रावलं आता लागलं, निवडणूक आली ना आले की पाहुणे रावलं नाती भुती आठवतात आणि 5 वर्ष ती पाहुणं मेलाय का सगळं बघायला कोणी येत नाही. त्यामुळे विचार करा, येणाऱ्या काळामध्ये 20 तारखेला मतदान. माझं चिन्ह रेल्वे इंजिन आहे, रेल्वे इंजिन आहे. 3 नंबरला माझं चिन्ह आहे रेल्वे. त्यामुळे तुम्ही 20 तारखेला रेल्वे इंजिन या चिन्हावर बटन दाबून मला त्या ठिकाणी मतदान करून आशीर्वाद द्या. तुमचं या भागातलं कुठल्याही प्रकारचं कसलंही काम असलं, तुम्ही कधी या, 100% काम करायचं वचन त्या ठिकाणी मी देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.